सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खऱ्या एससी उमेदवाराला उमेदवारी द्या, अशी मागणी भाजप पदाधिकाऱ्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे केली.
सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे सोलापूर दौऱ्यावर आले असता सिद्धेश्वर देवस्थान इथं दर्शनासाठी गेल्यानंतर सोलापुरातील भाजपच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांनी आणि माजी नगरसेवकांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खऱ्या एससी उमेदवाराला उमेदवारी द्यावी अशी एकमुखी मागणी केली. या प्रसंगी बोलताना पदाधिकारी म्हणाले की सोलापूर लोकसभा मतदारसंघात उमेदवार हा प्रशासकीय आणि संघटनात्मक कामांचा अनुभव असलेला असावा, कारण ही निवडणूक देशपातळीवरील असल्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजना तळागाळात पोहोचल्या पाहिजेत. यासाठी मोदी दूत आम्हाला हवा असून तो स्थानिक नसला तरी चालेल, मात्र सोलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध असणारा असला पाहिजे अशी मागणी केली. या प्रसंगी माजी नगरसेवक जगदीश पाटील, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, भाजप अनुसूचित मोर्चा प्रदेश सचिव राजाभाऊ माने, भाजयुमो प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने, ओबीसी मोर्चा प्रदेश पदाधिकारी यतिराज होनमाने, प्रदेश विशेष निमंत्रित सदस्य सागर अतनुरे, दक्षिण पश्चिम मंडलाध्यक्ष युवा मोर्चा डोंगरेश चाबुकसार, अर्जुन मोहिते, केदार कांबळे, संजय बनसोडे, शुभम गायकवाड, विशाल बनसोडे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.